भामा, ए भामा, इथं आहेस वय?
कोण दुर्पदा तू सकाळी सकाळी आली?
वय. अगं काल रात्रीला माझं कारभारी शेजारच्या धरमशाळेत भाकरी द्यायला म्हणून गेलं, ते अजून घरला आलंच नाही. अगं रात्री धरणं मी अशी काळजीत आहे बघ. म्हटलं नेवरती भाऊजीच्या घरी गेलं असत्या. आलं का ग इथं?
नाही बा. अगं बस तरी वाईच बस. माझं बी धनी रातभर आलं नाहीत बघ.
हा
होय,
म्हणजे दोघं बी कुठं गेलं नसतील?
आमच्या धन्याला कुणी विचारायचं बाई? दुर्पदा, रखमाला विचारलंस का ग तू?
माझ्या ध्यानातच आलं नाही. थांब, मी रखमाला जाऊन विचारते.
न ग बस. आल्यासारखी वाईच घोटभर चहा तरी घेऊन जा.
अगं तुझ्या चहाच राहू दे, मी रखमाला जाऊन अबा
अगं बस तरी. आ किती वेळ लागतोय चहा द्यायला?
कुठं गेलं म्हणे.
हे बघ आत्ता देते तुला.
माई,
तू बस, कोण आलंय मी येते बघू.
माई, माई,
गोसावी? अरे गोसावड्या, सकाळी सकाळी भीक मागायला लाज नाही वाटत? चल चालता होय इथनं.
वहिनी नीट बघून घ्यावा, मी गोसावी नाही आहे काय, मी तुकाराम आहे.
वहिनी? भाऊजी, <laughs> भाऊजी, हे आणि कसलं सॉंग काढले या म्हणायचं? अहो तुम्ही रातभर घरी नव्हतासा, तुमची बायको काळजीत आहे भाऊजी. आणि माझं धनी?
तेच सांगायला आलोय, नेवृत्रीला यायला टाइम लागल, काय काळजी करू नका.
पर तुम्ही गेला होता कुठं?
कोण मी? हा मी हा ए बाबा, सगनवाडीला गेलो होतो. बुचडे महाराजांचं भजन होतं.
मग बायकोला सांगून नाही जायचं?
बुचडे महाराजांचं हा माझ्या, हा आमची बायको काय सरळ आहे काय तुमच्यासारखी? मी तिला सांगायला गेलो तर तीच मला सांगेल. हडळ डाकीण आणि चेटकीण या समद्यांचा एकदम आशीर्वाद घेऊन जन्माला आली. <laughs>
असं बायकोबद्दल बोलू नये भाऊजी.
आपण काय खरं बोलायला काय डरतो काय?
आणि ती मोहरा आली म्हणजे?
आली काय? आली म्हणजे म्हणजे पुढची गोष्ट आहे. <laughs> ही कुठली आता येते? ती गेली असेल म्हशीच्या माग. खरं सांगतो तुम्हाला वहिनी, अहो धुरपतेसारखी पिसवेवानी छळणारी बायको सांभाळायची म्हणजे काय खायचं काम नाही.
बायकोचं लय कौतिक करताय आज.
ते तुम्हाला कळायचं नाही वहिनी.
हो तू काय खेळताय? दातखिळीत बसली का काय?
पण माझी चुकी झाली, मी सांगतो तुला.
आणि तुम्ही कोणाचा आशीर्वाद घेऊन जन्माला आलायसा? हा, कुत्र्याचा, कोल्याचा का लांडग्याचा? बसा. चला
वहिनी, नेवरात्रीला माझा शेवटचा राम राम सांगा. म्हणा जगलो वाचलो तर तुला पुन्हा भेटेन.
चला, मरताय कशाना?
भाऊजींचं काही खरं नाही आज.
साहेबराव इथं बसून काय अंडी घालतोय काय?
राम राम साहेबराव.
राम राम साहेबराव, राम राम.
लय काळजी दिसतंय.
काय अडचणी बिचणीत आहे काय?
तर आपली अडचण म्हणजे पैसे, दुसरं काय.
आता तुमच्यासारख्या पुढाऱ्याला पैशाची अडचण, मग आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
अरे बाबा, पोल्ट्रीसाठी बँकेने दिलं लोन, त्यातून मी काय आणल्या कोंबड्या.
हा,
हा
माझ्या अडचणीत त्या सगळ्या विकून टाकल्या.
हॅलो.
बँकेचं आलंय पत्र, प्रगती बघण्यासाठी पोल्ट्रीचे अधिकारी येणार आहे. आता कोंबड्याच नाही तर प्रगती कुठली दाखवायची?
परसंगलाही बाक आहे, त्यांना कोंबड्या दाखवल्याच पाहिजे.
अरे
नुसता पोल्ट्री फार्म दाखवलं तर नाही झालं.
काय येड आहे.
नाही नाही.
अरे भाऊ, निदान त्यांना दाखवण्यापुरतं काहीतरी कोंबड्या आपल्याकडे पाहिजेत ना.
आयडिया साहेबराव, माझ्या सासऱ्याची पोल्ट्री आहे,
हा
हा
बर
तिथनं काही कोंबड्या आणतो चोरून मी, त्या ठेवूया पोल्ट्रीत.
बर. हा
साहेब एकदा बघून गेला की त्या आपण परत नेऊन टाकू.
आता लोक तुम्ही पुढारी बनायला लायक झाला.
काय
अशा आयडिया सुचल्या पाहिजेत. लोकशाहीची प्रगती.
हा मानमोडीचा रोग म्हणजे भयंकरच दिसतो. काय तडफडत आहे त्या.
पोटच्या पोरासारखी जपणूक केली, काय दशा झाली बघ. आता आहे थोडे शिल्लक, पण त्यांचं कधी वाटवून ते सांगतायत. एवढी मदत तुम्ही केली, सगळ्या पाणी फिरलं बघ.
असे हे अपघात व्हायचेच हो, पण तुम्ही काही काळजी करू नका. बँकेकडून मी तुम्हाला नवीन कर्ज मंजूर करून देतो.
तुमच्यासारखे अधिकारी पाठीशी असल्यावर मी 2 महिन्यात नवी शेड उभी करेन, काय चिंता नाही. मग साहेब, रात्रीच्या जेवणाचा बंदोबस्त केला, जेवून जायचं. चला पोराव, दुःखी होऊ नका. चला चला.
काय काय खातासा? पाणी मागितलं होतं ना?
<laughs> इसरलं जो मी आज.
दादासाहेब, दादासाहेब,
काय रानम्या, काय झालं?
वाईस घोळ झालाय पोल्ट्रीत.
म्हणजे
काय सांगतोस काय?
4 दिवसामाग पोल्ट्रीतल्या 50 कोंबड्या चोरल्या गेल्या होत्या.
आ?
कशा गेल्या, कोणी नेल्या?
आणि तू आज सांगतोस होय?
पाटक्यान जाणार नाही आलं. 400 पक्षी आहेत. परवा सहज मोजलं तर 50 कोंबड्या गायब.
मग
त्यातल्या 25 परत आल्यात खरं.
म्हणजे 25 कोंबड्या चोरीला गेल्या.
अरे 25 कोंबड्या म्हणजे 200-300 रुपयाचं नुकसान झालं की.
सहज झालं की. काय रे, कुणी बाहेरची माणसं आली होती पोल्ट्रीत?
नाही बा, परत 4 दिवसामाग आपलं नामदेवराव मात्र आलतो पोल्ट्रीवर. लय उशीर पत्र बसलं होतं.
नीट लक्ष ठेवून असा काम करता की काय करता, हे वाढ जाईल असं नाही तर चोर पकडायच पाहिजे.
होय जी, मी जातो पोल्ट्रीवर.
बर. काय नामदेवराव, अगदी बाजीराव म्हणून आलायसा. नवीन कापड शिवली वाटते.
वय मामासाहेब, कशी काय आहेत?
जा काय कवा शिवली?
त्याला काय वेळ लागतोय? काल शिंप्याकडे नेऊन दिली, आज तयार बी करून दिली त्यानं.
रखबा, तू the less वाटत पैसे.
नाही बा, मी कुठं देणार?
मग कुठं आणलं पैसे?
तेच आपल्या नेहमीप्रमाणे एकाच्या म्हशी दुसऱ्या लेकल्या, मधलं कमिशन आपलं. <laughs>
हरामखोरी करू नका. पोल्ट्रीतला 25 कोंबड्या चोरून तुम्ही ऐकल्या का नाही?
कोंबड्या पोल्ट्री म्हणजे?
मग तुमच्या आईची शपथ आहे, बायकोची आण आहे, खरं बोला.
यायला हे म्हणजे एकदम दोघींना मारल्यागत होत आहे. खरं सांगायचं म्हणजे
खोटं बोला तर खेटराला मारीन.
अरे एकदम अंगाव काय येताय? हा, तुम्ही नाही दिले पैसे म्हणून निकल्या.
माझ्या कोंबड्या ऐकल्यात लाज नाही वाटत?
मग
ऊस बनून सासऱ्याचं घर खायला निघालात काय?
तुम्ही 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 असं करा.
अगं माझं ऐकून तर घे रखमा.
नाही, ती ऐकायची नाही मी बी ऐकायचो नाही. आत्ताच्या आत्ता घराबाहेर निघायचं.
घराबाहेर जायचं म्हणजे एकदम घराबाहेर जायचं?
वय, नवरा बायकोला टाकतो तसं आम्ही तुम्हाला टाकलाय असं समजायचं आणि चालायला लागायचं.
जा.
आम्ही पण मी फक्त तिच्याशी लगीन केलंय.
घरसा चालायला लागायचं म्हणजे चालायला लागायचं. तुम्हाला पडू का बाई?
असं करू नका, एकदम असं करू नका हो.
खूप सोसलाय आम्ही.
दादा, निदान माझा तर विचार करा. मी मी पाया पडते तुमच्या, त्यांच्या वतीने माफी मागते, पण असं करू नका नाना.
खूप पुरे परत नाही सहन होत जास्त. घर जावं म्हणून खूप डोक्यावर चढलाय यो.
अहो पण,
नामदेवराव, अजून उभं कशाला राहिला सा? निघा बाहेर.
हा चाललो, तुमच्या लेकी करता म्हणून थांबलो होतो, नाही कोण मरणार आहे इथं?
अहो अहो पण, अहो.
सासऱ्याने घराबाहेर काढलं होय तुला? बायकोनं तर नाही ना काढला. तर काय झालं काय म्हणतो मी?
आता काय व्हायचं काय, ते खवी थेरडा आमचं सासरा कोंबड्या ऐकल्याहून बाहेर काढला.
एवढ्यासाठी म्हाताऱ्याने तुला घराबाहेर काढलं होय?
बघा बघा.
मग रागवायचं कशाला गाड्या?
हा
बायकोचा तर जीव आहे ना तुझ्या.
हम्म
मग एक काम कर, मागल्या भिंतीन उडी मारून घरामध्ये शिर. सासऱ्याला चुकून घरात राहायचं. म्हणजे जावायला घराबाहेर काढला म्हणून सासऱ्याला समाधान, नवरा माझा राहतो म्हणून बायकोला समाधान.
<laughs> बरे, असं किती दिवस चालायचं?
राहत गड्या, पुढचं मी बघतो.
NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.